चला, तुमचा कोण भारी भुकतं बघू. चला, तुमच्या चॅलेंज लावू. चला, कोण भारी भुकतं बघू. Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. गाईज, कशी आहे सगळी मंडळी? बरी आहेत ना? बरी असलीच पाहिजे. आणि चला, आजचा ब्लॉग तुम्ही असं टाइमपास चालू गेले, लय लेट चालू गेले, 2 वाजले, जाम झोप पण आले, पण जाऊन दे. चला, आता मी चालले केसा कापायला. असा टाइमपास बसून बसून वैताग आला. गुरुवार आहे आज, तर बोलो चला केसा कापून येत आहो मस्त. तर चला जाऊया आता केसा कापायला. ओके गाईज, ऑलमोस्ट आपली हेअरकट डन झालेली आहे आता. आणि थोडा आता मागचे हेअर बाकी आहेत जरा. हां, फिनिशिंग बाकी आहे. दादाची फिनिशिंग करतोय. आता बघूया कशी फिनिशिंग आहे, तुम्हाला पण दाखवेलच गाईज मी. आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला त्यांनी जाऊन पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर तर बनताय. चला गाईज, झाल्यावर फायनल लुक तुम्हाला दाखवतो. ओके गाईज, फायनल लुक बघू शकता तुम्ही. मस्तपैकी केस कापलेली आहेत आता, मस्त सेट पण केलेली आहेत आणि पटकन इझी टू सेट अशी हेअरकट केलेली आहे आपण, बघू शकता तुम्ही. अशी हेअरकट केलेली आहे आपल्या अतुल दादानी, पण त्याची आता जाऊन दे, काय बोलतच नाही मी. <laughs> आणि अशा प्रकारे फायनल लुक तुम्ही बघू शकता आता. तर चला गाईज, आजचा काय प्रोग्राम फिक्स नाही, पण बघूया, जो असेल ते तुम्हाला दाखवेलच नक्की. त्याच्या पहिले चॅनलला सबस्क्राईब करा. ओके गाईज, आणि चला आता मस्त हेअरकट करून आलेलो आहे आणि चाललेलो आहे जिमला आता. गाडीची नंबर प्लेट पण मी बदली केले, बदली केली म्हणजे बारक्या नावाने लिहिले. जरा आमचा इमर्जन्सी काम होता म्हणून त्याच्यासाठी नंबर प्लेट चेंज केलेली. ती आता आज संध्याकाळी मी करेल, बरोबर लावेल. आणि चला आता निघूया, जिमला जाऊया आपण, मस्त पैकी वर्कआउट करूया. 4-5 दिवस जरा गॅप पडलेला, जरा प्रॉब्लेम झाला होता आमच्या इथं, म्हणून गॅप पडला. तर आता बघूया, जाऊ, लाईट लाईट वर्कआउट करू आणि बैठकीला पण जायचं आहे, तर येऊ पटापट वर्कआउट करून. ओके गाईज, आता मस्तपैकी पोहोचलेलो आहे मसरान the hardcore house. चला, चप्पल काढून घेऊ पहिले. ओके गाईज, आता मस्तपैकी आता वर्कआउट करू टाका टाका. चला, तुम्हाला दाखवतो.
चल, केली स्टार्ट.
ये बडे, ये बडे, ये बडे, ये बडे, ये बडे, ये बडे. बस.
चालू केले के?
आणि तुम्हाला पण बरोबर मारायचं आहे. ओके, चला, 1, 2, 3, 4.
काय जस्ट आता झोपेतून उठल्या, टाइम पण 2 वाजल्यान. आमची गाडी पण बंद पडली ती. इकडे बघा, ॲक्टिवा बंद पडली ती. यांनी निघत बांधून आणली आम्ही तिला, फुल मोठी शाला केली. बघा रशी पडली इथं, टोचन लावला होता. फोर व्हीलरला ॲक्टिवा बांधली होती. दाखव रे, हुक दाखव ना. याला रशी बांधली होती, माग टोचन लावला होता. जसं झेंडा लावलेला ना गाडीला, तसा इकडे मागच्या साईडला टोचन लावला होता. तर त्याला रशी बांधली होती. बिचारा ड्रायव्हर वैतागला. 5-6 वेळा तरी रशी तुटली, काय सांगू तुम्हाला, 5-6 वेळा तरी रशी तुटली असेल. दाखवायचा त्यावर तंद्रीन होतोच नाही. आमची गाय गडबड चालू होती. आता थकल्यावर गाडी बंद पडली तर मला फोन केला, गाडी बंद पडली बोलतो. मग मी मोठी गाडी घेऊन गेलतो. तर चला गाईस, आता आता भूक लागल्यावर तर चालले आता जेवायला शाही दरबारला, दाखवतो चला. ओके गाईस, आता जस्ट आलेलो आहे, बसलेलो आहे मस्तपैकी. लपेटाची ऑर्डर दिलेली आहे, बघूया. टाइमपास आणलेलाच आहे त्यांनी आणि पापडची ऑर्डर दिलेली आहे. तर बघूया आता, घेऊ फटाफट घेऊन, जाम भूक लागली. चला ओके काय, पापड वगैरे मस्तपैकी आलेला आहे. आता दाखव मला असा पूर्वाचा असा खायचा. चटणी चटणी बघा गौरी भाताला आहे, सूप सारखी चटणी आहे ना. आपली चटणी एवढी जाड असतं, काय सांगू तुम्हाला. खायला जरा खाऊन घेऊ. ओके काय, मस्त पैकी आता आलेला आहे लपेटा. घे वारून चल.
क्या बोला? थोड़ा मीडियम दिया, लेकिन अंगार कम है, इसके लिए नहीं हो रहा.
बघा, 2 बटर रोटी, 2 साधे रोटी घेतले.
ये डिश कौन सा है?
ये डिश चिकन लपेटा.
डिश.
डिश ना?
हाँ.
चिकन लपेटा.
मस्त आलेला आहे आणि जेवून घेऊ पटापट आता. चला गाईज. ओके गाईज, झालेलं आहे मस्त पैकी जेवून. आता हे बघा, मस्त पोट भरलेलं आहे आणि आता जरा फ्रेश फ्रेश वाटतं. जाम भूक लागलेली झालं आहे, आता निघूया. चला गाईज.
इथे दोन.
काय रे, पुढे यायचं आहे? यायचं आहे का तुला? येतं का? हा चल बस, चल गाडीन बस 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 ये. कशाला उगाच भुकता रे कुत्र्या हो. चला तुमचा कोण भारी भुकतो बघू, चला चल. भुका भुका तुमच्या चॅलेंज लावू, चला कोण भारी भुकतो बघू. थकलं? तुम्हाला पण यायचं आहे का? तू नाही केलंस? बस बस, थकलं थकलं, झोपा आता, झोपा, झोप जा झोप जा, बस बस, चला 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 चला, झोपा झोपा, बस, भारी भारी भारी, बस बस. आम्हाला पण चॅलेंज खेळायचं आहे बोलताना, कुत्री बोलताना जास्त कोण भुकतं बघू जोर जोरात. काय नाही, चला गाईज, या अशी यारावलेली या अशीच मला बघल्या बघल्या लगेच थांब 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 थांब, प्रणय पाटील ब्लॉगर थांबलो भाई, जरा वलक बिलक दिली, मस्त चॅलेंज बिलेंज घेतला. कसा वाटला तुम्हाला? जर आवडला असेल गाईज तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चला गाईज सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. आणि हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. मस्तपैकी चॅलेंज तुम्ही बघितलाच असेल आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांची काळजी घ्या आणि तुमची पण काळजी घ्या. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. फिर मिलेंगे ब्रेक के बाद. सबस्क्राईब करा, विसरू नका.